जवळपास सव्वा अकरा वाजले आणि मी केकचं दुकान सापडे हिंडू राहिले आणि तर एकटी नाही हिंडत आहे, कारण एकटीला खूप भीती वाटते ना. बर्थडे बॉय पण सोबत आहे. <laughs> बर्थडे बॉयला घेऊन हिंडू राहिले मी केकसाठी. मी एकटी नाही जाऊ शकत.
फायनली पोहोचलो आपण.
उवा सांग मायरा, कोणतं घ्यायचं पटकन, परत येऊ आपण उद्या, पटकन सांग.
किती हे कितीला आहे? फायनली मी माझा केक स्वतःच्या हातात घेऊन चाललेलो आहे.
यार असं थोडी यार, सरप्राईज आहे.
म्हणजे मला आणलंय न्यायला आणि मला म्हणे सरप्राईज आहे. अरे वा.
मग मी येऊ का एवढ्या रात्रीची एकटी?
मग आलो ना त्या बरोबर मी.
मग
हम्म. चला घरी जाऊन आता बर्थडे काढतो सरप्राईज. काय आणलं बाळा तू? हे आणलं मला बर्थडेला? हे बर्थडेला आणलं का?
काय देऊ? द्या तिला.
हे गिफ्ट माझ्या बाळाने दिले बाबा. पहिले खाऊन दे मला, काय पाहून द्या काय आणले. वाव, एवढे सारे केक, एवढे सारे केक कापाची सुद्धा गरज नाही त्याला. ते बघ, हॅपी बर्थडे टू you म्हण.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आहो, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. आता पहिला घास माझ्या मावला. नाही दे मला दे, मला दे माझ्या बा जरा.
अरे
नाही, हॅपी बर्थडे टू you. धर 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 मम्मीला आपण हॅपी बर्थडे टू you करू. धर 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 मम्मीला. आ
हम्म डॅमी
हॅपी बर्थडे टू you. दे मग मम्मीला.
Happy birthday.
हम्म. दे दे.
जरा
हम्म.
झाला बर्थडे माऊ. कसं बसले बाई
खा खा तू खा तू खा तू खा.
मी.
आमचा छोटासा बर्थडे जवळपास संपत आलेला आहे. छोटासा केक आणला होता आम्ही. आ आ
आणि तो केक माऊ मला खाऊ घालून राहिली. उश
<laughs> मीच खाल्ला. हा भारी पण.
मायरा मला
अयो काय लागतं दुसरं माणसाला?
thank you.
छोटासा केक. <laughs> आता काय बघ आता.
आणि छोटा पॅकेट.
हे बघ. आ, मला दे मला. आ आ.
अरे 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 अरे
<laughs> हम्म. हम्म.
तू खा ना बा, तू खा तू खा तू खा तू खा खा.
धरा धरा म्हणजे तुम्हाला, तुम्ही तुम्ही पण आमच्या बर्थडे सहभागी व्हा असं ते म्हणते मायरा.
तुम्ही खा जरा.
हम्म
नाही खात, मीच खाते मग.
मोठी झाली तू म्हणशील ना आमच्या पप्पाच्या बर्थडेला यायचं. हा हम्म हा तुम्हाला फक्त मी हॅपी बर्थडे करायला बोलवणार आणि चिवडा खायला बोलवणार असंच म्हणणार मोठे म्हणजे.
फक्त केक मी एकटीच खाणार. हा
आता आम्ही केक वगैरे खातो, कारण की का बरं आम्ही मोठा केक आणि माहिती का, आम्ही तिघच राहतो, तो केक वेस्ट जातो, त्यापेक्षा छोटा आणायचा, पोटभर खायचं, झोपून घ्यायचं.
उद्या संध्याकाळी, उद्या संध्याकाळी.
हम्म संध्याकाळी थोडासा मोठा आणू, लई नाही, थोडासा बस.
हा आता ठीक आहे. हे तुमच्यासाठी
वाव, कधी आणलं तू?
ऑनलाईन.
बापरे बापरे, अरे बाबू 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 बाबू, फुल एम्ब्रॉयडरी दिसते, चमकी चमकी दिसती.
हम्म आवडला का?
आवडलं ना, एकच नंबर आवडला मला.
नक्की का?
बघ मी कसा दिसतोय,
गोरा.
गोरा दिसत, काळा कलर आहे ना, बुरका आहे, भारी. पण माझ्याकडे ह्या कलरचा कुर्ताच नव्हता.
तुला आवडला माऊ?
वा वा वा, डिंगी चिक्या डिंगी चिक्या डिंगी चिक्या डिंगी चिक्या डिंगी चिक्या. पण मला खरंच गिफ्ट खूप आवडले.
त्याच्यावर पॅन्ट बी आहे.
आणि कुठे सेट घेतलाय का? सेट घेतला तू?
हा मेशो जिंदाबाद.
मीशो जिंदाबाद जिंदाबाद. हा धर, असं धर. I think तो कुर्ता उचकून पाहिला होता काय?
माझ्या माऊने घेतला. हा कसं आलाय फा चेक केलं तुम्ही कसं आलंय कसं.
हम्म. नाही तरी म्हटलं हा कागद मायरा खेळू राहिली, पण मला कळलंच नाही हा कागद कसला आहे. कुर्त्याचा कागद होता.
इकडे बाय लावून पाहते तिला बरं का. तुला पण घेणार आहे बाळा ड्रेस मी.
मजा मत भारी भारी भारी.
नाडा था उसमें नाडा.
नाडा कुठे पडला? पडला. आहे, नाडा बी आहे, नाडा बी आहे. तेच म्हटलं असं काय झालं. पण भारी आहे बरं का, कापड चांगलं आहे, थोडा मोठा आहे बरं कांचन.
तुम्हाला आवडला का हे कुर्ता?
हा एक नंबर, शपथ लय आवडलं मला.
आवडला का?
लग्नाला घ्यायचं होतं कपडे, आता टेन्शनच मिटलं मा.
एक तीर में दो निशान.
हा ना,
बड्डे पण झाला, लग्न पण होईल.
बर्थडे पण जा. ए कुर्ता सोड, माझा आहे तो, माझा आहे तो, माझा आहे माझा.
ते भांडण राहील. ओ शिट, कुर्त्यासाठी रोड राहिली बरं का. तर
वाव वाव, दे बाळा, दे दे दे, मी घालून पाहतो दे.
आता ती तिला लावून पाहिजे बरं का स्वतःला. ती स्वतःला बघ कशी लावून पाहते.
हम्म. बाळा मी घालू का? मी घालू? दे ना बाळा, नवीन तो आपण एकदा नाही घातला. मळायच्या आधी, मळायच्या आधी एकदा घालू.
ते इकडे बाय.
पापा
द्या पापा द्या.
द्या.
<laughs> तर नाही तर पॅन्ट ही सही पॅन्ट लावून बघ ती स्वतःला बघ. काय करावा तर गळ्यात घालून पाहते आता. पप्पाची बाळा ती, पप्पांना दे, पप्पांना द्या.
खरंच भारी बरं का, मला लय आवडला कुर्ता. कलर लय छान,
काही असू हे घडी पाकीट भर घालू राहील.
कलर लय छान. हा घडी घालून ठेवतो बाबा, एवढं भारी गिफ्ट मला कोण देत नाही.
तुमच्याच पैशांचं आहे ते. नाही नाही, लाडकी बहिणी, लाडकी बहीण, हॅशटॅग लाडकी बहीण.
माझ्या पैशाचं का असं. हा हॅशटॅग लाडकी बहीण बरोबर. हम्म.
हिचं पाय, हिचं पाय, हिचं हिचे नखरे पा. रात्री साडेबारा वाजलेत आणि हे नखरे. माऊ झोपायचं नाही? हो हो.
कांचनी पण बावल्याला चालायला शिकवते, हे चालायला शिकवते त्याला बावल्याला नीट पाय.
कुठं
हा
त्याचे कान धरले त्याला म्हणते चाल.
चाल चालव त्याला, चल. असं करतो मी मोठे मोठे खायला. ए बो thank you bro. इकडे तुमच्या मॅडमचा चालू आहे स्वयंपाक आणि मी आलेलो घरी. तर मॅडमनी आज स्पेशल रडू राहिली मॅडम बरं का माझ्यासाठी. अ, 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 अ. रडू नको, कांदा कापी ती, बाकी काही विषय नाही. आज कसं आहे, मला भजे आवडत ना म्हणून माझ्या आवडते जे भजे करू राहिली ती.
बरोबर.
ती मला म्हणती बाहेर जायचं नाही जेवायला, है ना ग?
नाही.
तेव्हा तिला माहिती आहे, कारण की सध्या मी आजारी आहे त्याच्यामुळे बाहेर जायचं नाही, बाकी काही विषय नाही, नाही तर गेलो असं आहे ना ग?
हा ना, लय आजारी येते.
हम्म.
तुम्हाला चार पाच दिवस व्हिडिओ नाही पडले त्याच्यावरून थोडाफार अंदाज लागला असेल.
हम्म.
कंडिशन जाम बेकार आहे आमची.
तर ठीक आहे, तरी पण आपण थोडंसं काहीतरी खायला करू घरात आणि घरातच करू. तसं पण तुम्ही पाहिलंच आहे, रात्री आम्ही थोडासा बड्डे केलता, अर्धाच केला होता, आता थोडासा अर्धा करू म्हणजे पूर्ण होऊन जाईल.
आता थोडासा आता थोडासा काल चौकोनी केला, आज गोल करणार आहे.
हा हा काल चौकोनी केलता, तर आज गोल करायचा प्रयत्न करू किंवा आज त्रिकोणी पण होऊ शकतो, माहीत नाही.
<laughs>
तर बड्डेचं नवीन नवीन काहीतरी कारण. ठीक आहे. मायरा, मायराने खाली इथं भरती गेली बाहेर खेळायला.
थोड्याशा दोन पुऱ्या, थोडीशी खीर.
फायनली माझ्या गोंडस बायकोने माझ्यासाठी गोल गोल पुऱ्या काढलेल्या आहेत. आता या मी खाणार आणि तुम्हाला सांगणार कशा लागतात हे त्या. आणि मग अगं कांचन, मला वाटलं तूच फुगती ग, पण तू तर पुऱ्या बी फुगावल्या.
हा
हम्म? <laughs>
आज बर्थडे म्हणून जाऊ दे, उद्या उद्या बर्थडे.
उद्या का? नाही पण बरोबर या मंडळी, तुम्हाला कसं वाटतंय माझा डायलॉग? या बरोबर सगळ्या पुऱ्या फुगावल्या, मला वाटायचं का हीच फुगती फक्त, पण आज पुऱ्या पण फुगावल्या, त्याबद्दल धन्यवाद. हम्म? चालते, आता आम्ही पुऱ्या खाताना भेटू हा का. आता ना मॅडमनी सगळं एकदम हा, खाणार आहे माझं बाळ, खा खा बाळा खा.
खा माझं बा.
मॅडमनी मस्तपैकी सगळं आता गार्निशिंग करून ठेवलेलं आहे. माझ्या इथं इथं काय माझं श्रीखंड कोणी उडवले? मायराने उडवले इकडं. <laughs> आणि मस्त खीर पण तयार झालेली. आणि कांचन राग कमी झाला वाटतं पुऱ्यांचा, फुगलेला कमी झाल्या त्यासारखाच थोड्या वेळाने लगेच राग हा.
गार.
फुगायचं आणि लगेच गार. आता ठीक आहे, आम्ही मस्त जेवण वगैरे करतो. आणि मायरा खाऊन घे बाळा. आता आम्ही जेवतो सगळे मस्त निवांत. कोणाचा तयारी कोणाची? आणि बर्थडे बॉय जर पाहिला तर अजून कपडे नाही घालेल. बघा ते तुम्हाला बर्थडे बॉय, या बघा बर्थडे बॉय, कपडे नाही घालेले, काहीच नाही. तिचं एक तास झालाय, दीड तास होत आलाय.
माझ्या माऊला बघा, माझ्या माऊला बघा. माऊ दा जा बरं, जा पप्पांकडं.
माव इकडे बघ. या दोघांचं बघा आता, आता इथून पुढे तुम्हाला तीन तास असंच वेट करायला नाही. बापो हा काय हा का हा मम्मीचं आवडतंय.
दहा वाजले बरं का आता, पण जेवण वगैरे करून आम्ही असं छान रेडी झालोय. आणि माऊ मागे लागली यांच्या. आता आम्ही जाणार आहे पहिली देवदर्शन घेऊन येतो, मग बाकीच्या गोष्टी. हे सगळे प्लॅन आधीच झाले असते, पण सकाळी जरा तब्येत बिघडलेलीच होती, म्हणजे सात आठ दिवस झाले यांची तब्येत बिघडलेलीच आहे. पण मग ठीक आहे, आता आता आवरलंय तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. तू चालला, बाय बाय. हाय बा, बड्डे बॉय बा.
आम्ही मस्तपैकी मंदिरात आलेलो आहे आणि दर्शन पण केलेलं आहे.
तू घ्या, तू घ्या.
आम्ही मस्त इथं पिंडीचं पण दर्शन केलं छान. त्यानंतर आता आम्ही दर्शन करून घरी जाणार.
माऊ तिकडे बघ, वरती वरती बघ, तिकडे पप्पा फोटो काढताय.
माव वरती बघ, माव काय वर वरती बघत नाही. आणायला आलो आणि आम्ही बघायला झेरॉक्स दुकानात आणून उभं केले इथं इथं आधार कार्ड करण्यासाठी. कशी उलटी बघ, तिकडे पण उलट्याच खोपडीची, इकडे उलट्याच खोपडीची. <laughs> नीट धर तिला. आम्हाला केकच नाही भेटलाय ना का छोटा, सगळे मोठे मोठे, मग आम्ही नाही घेतला. काही चुकीचं केलं का मी? सांगा कमेंटमध्ये मला.
खूप चुकीचं केलं या माणसाने, खूप.
<laughs> मग एवढा मोठा केक कोण खाणार आहे? वेस्ट जाण्यापेक्षा घ्यायचंच नाही.
परत नाही नाही नाही.
हा बरं, नाही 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 नाही.
गाणं कसं वाजत होतं गाणं गाडीमध्ये?
ढंग चक ढंग चक ढंग. मग अशी गाडीवाली लय नाचत होती गाडी, नाच नाच, ढंग चक ढंग चक ढंग ढंग चक ढंग चक ढंग ढंग चक ढंग चक ढंग.
अयो अयो, हे कुठे नाचते त्यांचा काय भरोसा नाही.
हा मी नाचू म्हणते, नाच म्हणते, नाच डँग चक डँग चक डँग, नाच म्हण डँग चक डँग चक डँग डँग चक डँग चक डँग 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 डँग.
ए नाच नाच पप्पा नाच. मोबाईल मध्ये पाहू पाहू नाच. का बुबू रेडी झाले.
धर धर, तुझ्या मम्मीच आहे, तुझीच मम्मी आहे, तुझी मम्मी आहे. आणि आमचा ऊसाचा रस आहे ना, अय्यो कुठे एक तर तिने घेतलं ते ना मॅडमचा ऊसाचा रस.
छान आहे.
एंड एंड ऊसाच्या रसाने झालाय. आणि हे गप्प बसले आमचे उस्ताद. आज काय झालं त्याला काय नाही, काय खाल्लंय नाही, काय पिलंय नाही, हा काहीच नाही केलं.
काहीच नाही, काहीच नाही.
ठीक आहे, आता आम्ही ऊसाचा रस पितो, घरी जातो. हा आज आम्ही लय हिंडलो. आम्हाला छोटा केक, आम्हाला छोटा केक घ्यायचा होता.
भरपूर हिंडलंय, भरपूर हिंडलोय, पण केकसाठी हिंडत होतो. बरं ठीक आहे, चल रात्री कापलाच आहे ना.
असं आम्ही रात्री कापलाच आहे, पण आम्हाला इच्छा होती का आपण छोटा केक कापू, पण ठीक आहे, नाही आहे तर उलट चांगलंच आहे.
हा, कारण एवढा अर्धा किलोचा आम्ही घेऊन येणार आणि एक दोन तास म्हणजे काल पेस्ट्री पण जात नव्हती अक्षरशः, आणि मला मी पेस्ट्री खाऊन पण मळमळ होत होती नंतर, कारण रात्री काही खायची सवय नाही.
आम्हाला पेस्ट्री उशिरा नाही काही खायचं कधी.
आणि आता पण एवढं मस्त जेवण करून गेलो होतो, म्हटलं ठीक आहे चला.
गेलो होतो तर मी काय केलं, तिथे झेरॉक्सचं दुकान पाहिलं, तिला म्हटलं चल तुझं आधार कार्ड काढतो मग. मग ते आधार कार्डचं काम गेल्या गेल्या इम्पॉर्टंट आहे.
हा, आधार कार्ड पण काढून आणलं, कारण इम्पॉर्टंट आहे. रविवारी पेपर आहेत.
आणि कसं आहे, पेपरचा अभ्यास पण चालू आहे, त्याच्यामुळे जास्त काही हे नाही. आणि माझी तब्येत खूप बिघडली होती, त्याच्यामुळं मागच्या आठवड्यात तर व्हिडिओ आलेच नाही.
हम्म
आणि इथून पुढं नेहमी येतील, तर असा सपोर्ट करीत राहा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आहे ना तुमच्या मनापासून धन्यवाद.
प्लीज तुम्ही सपोर्ट करा.
आणि हो, हिची Sari कशी वाटली ते सांगा कमेंटमध्ये, आणि माझा कुर्ता पण कसा वाटला ते सांगा बरं का, नक्की सांगा बरं का, नक्की.
Thank you very much. हा हा नक्की, दोन्हीचे तुम्हाला लिंक भेटून जाते.
म्हणजे कसं तुम्ही जर म्हटले छान आहे तर मग मला कोणीच तरी लागणार घालायला, नाही तर मग असं पडून जाईल, आहे का नाही. आणि हिची साडीवर पण कमेंट करा.
पण छान दिसतोय हा कुर्ता. बरं ही साडी पण मी birthday घेतली.
हा
हा
हा माझा बर्थडे आणि हिचं गिफ्ट आहे, असंच राहतं या बायांचं काम, कामच लय तुमचं.
बरोबर.
तर हा काय म्हणायचं, काही नाही म्हणायचं आता.
त्यांचं काय ना.
आता आम्ही झोपतो, लय दमलोय, आणि तुम्ही पण झोपून घ्या आता. संध्याकाळी व्हिडिओ पाहताना झोपून घ्या, सकाळी असेल तर फ्रेश व्हा. हा निवांत. आता bye bye
bye mobile कर, बाय बाय.
bye bye कर, बाय. त्या दुकानदाराकडून तिने बिस्किट पुढे आणला फुकट आहे बा, ते सांगायचं.
हा तिथं मला व्हिडिओ काढायचा होता पण मला जमलंच नाही व्हिडिओ काढायला, कारण मायरा यांच्याकडे होती आणि मोबाईल खिशात होता.
हा आम्ही व्हिडिओ लक्षात नाही राहिलं, मोबाईल पण माझ्याकडे होता त्यामुळं, आणि एकच मोबाईल घेऊन गेल्यामुळं जमलंच नाही.
हम्म.
तर ठीक आहे, आता आपण आहे ना, ए बाबा बाय करते बरं का तुम्हाला, बाय.
हा बाय.
आता इथून पुढे व्हिडिओ येतच राहतील आणि आपल्या संवाद घडतच राहील, त्यामुळे आता हा माझा माऊचा बाय बाय आणि हा शेवटचा bye bye, Tata.
मा माऊचं बाय बाय bye Bye.